ताई माझा खून झालाय, भाऊ स्वप्नात आला, कुटुंबाला संशय आला अन् भयंकर उलगडा झाला. सिनेमा स्टाईल या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. ही भयंकर घटना कानपूरमध्ये घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की कानपूरमध्ये एका बहिणीला रक्षाबंधनाला भावाच्या खुनाबद्दल स्वप्न पडले आणि ते स्वप्न खरं ठरलं. नाव पूजा नावाच्या महिलेला तिचा भाऊ शिवबीर रक्षाबंधनाच्या रात्री स्वप्नात येऊन त्याचा खून झाल्याचे सांगितलं. या स्वप्नामुळे पूजा अस्वस्थ होती. त्या स्वप्नानं तिची झोप उडाली. तिचा जीव व्याकुळ झाला. तिने कुटुंबातील सदस्यांना स्वप्नाबद्दल सांगितलं तेव्हा त्यांनाही काहीसा धक्का बसला. यानंतर कुटुंबाने शिवबीरचा शोध सुरू केला. सुनेच्या वर्तणुकीबद्दल त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. मुलगा बराच काळपासून संपर्कात नव्हता आणि सावित्रीबाई जेव्हा शिवबीरविषयी त्याच्या पत्नीला विचारायची तेव्हा ती उडवाउडवीची उत्तरे द्यायची. त्यामुळे कुटुंबीयांचा तिच्यावर संशय वाढला. सावित्रीबाईंनी लेकाची हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला. तिने पोलीस ठाण्यात तक्रार केली. तेव्हा सुनेच्या मोबाईलमधील कॉल रेकॉर्डिंग तपासले असता तेव्हा ती शिवबीरऐवजी भाचा अमितच्या संपर्कात होती. तिला अटक करून चौकशी केली असता तिने सत्य उलगडलं. गेल्या दिवाळीच्या एक दिवसाआधी तिनं पतीला चहामधून विष दिलं. त्याचा गळा आवळून हत्या केली. शिवबीरचा मृतदेह घरापासून काही अंतरावर असलेल्या बागेत पुरला. मृतदेहाची लवकर विल्हेवाट लागावी यासाठी शंभर किलो मीठ टाकलं. कुटुंबाला संशय येऊ नये म्हणून तिने शिवबीर नोकरीसाठी गुजरातला गेल्याचं सांगितलं. शिवबीर आपल्यासोबत फोनवरून संपर्कात असल्याचं सांगून ती कुटुंबाची दिशाभूल करत होती. पण रक्षाबंधनाला बहिणीला पडलेल्या स्वप्नानं या प्रकरणाला नाट्यमय वळण लागलं. पोलिसांनी अमित आणि मालतीला या खुनाप्रकरणी अटक केली आहे.